श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेची कथा बघणार आहोत आणि ती का वाचावी किंवा का ऐकावी, या कथेचे महत्त्व काय आहे हे सुद्धा पाहणार आहोत. तसेच या दिवशी आपण धनप्राप्तीसाठी, पितृदोष निवारण्यासाठी काही उपाय करायचे आहेत, तर हे सुद्धा 5 जबरदस्त उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबत लग्न जमण्यासाठी सुद्धा एक प्रभावी उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. हिंदू कॅलेंडरच्या मुख्य दिवसांपैकी एक दिवस म्हणजे अक्षय तृतीया. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजेच हा अक्षय तृतीयेचा दिवस. हिंदूंसाठी हा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. अक्षय तृतीया ही वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला साजरी केली जाते आणि अक्षय तृतीयेच्या दिवसालाच आखाती तीज असं सुद्धा म्हटलं जातं. अक्षय तृतीयेचा अर्थ काय आहे तर या तिथीला केलेले दान आणि हवन हे कधीही क्षयाला जात नाही. भगवान श्रीकृष्णांनी मदनरत्न या ग्रंथात म्हटले आहे की या तिथीला देव आणि पितरांना उद्देशून जे काही कर्म केले जाते तर ते सर्व अक्षय असते, म्हणजे ते कधीही नाश पावत नाही. अक्षय तृतीयेची कथा ऐकून आपण विधिपूर्वक पूजा केली तर भरपूर लाभ होतो, याचे भरपूर पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. तसेच या कथेला पुराणातही महत्त्व आहे. जो कोणी ही कथा वाचतो किंवा ऐकतो आणि पूजा करतो, दानधर्म करतो त्याला सर्व प्रकारचे सुख, धन, ऐश्वर्य, कीर्ती, वैभव प्राप्त होत असते. या संपत्ती आणि कीर्तीच्या प्राप्तीसाठी वैश्य समाजातील धर्मदास नावाच्या व्यक्तीने अक्षय तृतीयेचे महत्त्व जाणून घेतले होते. तर हेच आपण या कथेद्वारे पाहणार आहोत. ही फार जुनी गोष्ट आहे की धरमदास एका छोट्या गावात कुटुंबासह राहत होते. ते खूप गरीब होते. आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची त्यांना नेहमीच काळजी असायची. त्यांच्या कुटुंबात अनेक सदस्य होते. धरमदास हे अतिशय धार्मिक वृत्तीचे व्यक्ती होते. एकदा त्यांनी अक्षय तृतीयेला उपवास करण्याचा विचार केला. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून गंगेत स्नान केले. नंतर विधिवत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली, आरती केली. आपल्या क्षमतेनुसार पाण्याची भांडी, पंखे, सातू, जव, तांदूळ, मीठ, गहू, गूळ, तूप, दही, कपडे, सोने इत्यादी वस्तू देवाच्या चरणी ठेवून त्या दान केल्या. ही सर्व देणगी पाहून धरमदास यांच्या पत्नीने व कुटुंबियांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, जर हे सर्व दान धर्मासाठी दिले तर कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होईल? तरीही धरमदास आपल्या दानधर्माने आणि पुण्यकर्माने विचलित झाले नाहीत. त्यांनी ब्राह्मणांना अनेक प्रकारचे दान केले. आयुष्यात जेव्हा कधी अक्षय तृतीया आली तेव्हा प्रत्येक वेळी धर्मदासांनी पूजा व दान केले. म्हातारपणी आजारपणातही ते विचलित झाले नाहीत. या जन्माच्या पुण्यामुळेच पुढच्या जन्मी त्यांना राजा कुशावती म्हणून जन्म मिळाला. कुशावती राजा हा अतिशय प्रतापी होता. त्याच्या राज्यात सर्व प्रकारचे सुख संपत्ती, सोने, हिरे, रत्ने होती. कोणत्याही प्रकारची त्याला कमतरता नव्हती. त्याच्या राज्यात लोक खूप सुखी होते. अक्षय तृतीयेच्या पुण्य पूर्ण प्रभावामुळे राजाला वैभव आणि कीर्ती प्राप्त झाली, परंतु तो कधीही लोभाला बळी पडला नाही. जे लोक सत्कर्माच्या मार्गापासून दूर जात नाहीत त्यांच्या अक्षय तृतीयेच्या पूजेचे पुण्य त्यांना नेहमीच लाभत असते. ज्याप्रमाणे भगवंताने धर्मदासांवर कृपा केली त्याचप्रमाणे जो कोणी या अक्षय तृतीयेच्या कथेचे महत्त्व ऐकून नियमानुसार पूजा व दान करतो त्याला अक्षय पुण्य आणि कीर्ती प्राप्त होते. तर असे या अक्षय तृतीयेच्या कथेचे महत्त्व आहे. आता बघा, या दिवशी आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आता कोणते उपाय करायचे तर या दिवशी तुम्ही सोन्याची खरेदी करू शकता, चांदीची खरेदी करू शकता किंवा तुम्ही इतर वस्तूंची खरेदी करू शकता. अशा कोणत्या वस्तू आहेत तर याचा एक इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. तसेच या दिवशी तुम्ही चांदीची लक्ष्मीची जी पावले आहेत तर ती घरी आणू शकता आणि तुमचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला ही जी पावले आहेत तर ती चिकटवू शकता आणि या पावलांची पूजा करू शकता. यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर तिचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो आणि आपल्या वास्तूमध्ये तिचे चरण जे आहेत तर ते कायम राहतात आणि आपल्या आर्थिक ज्या गोष्टी आहेत तर त्यामध्ये वाढ होते, म्हणजे घरामध्ये पैसा, धनसंपत्ती यामध्ये वाढ होत असते. यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे कवड्यांचा उपाय. तुम्हाला काय करायचं आहे तर अक्षय तृतीयेला तुम्ही 11 कवड्यांचा उपाय करू शकता. 11 कवड्या घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत. यानंतर तुम्हाला महालक्ष्मीची जी सेवा करायला जमेल म्हणजे महालक्ष्मी अष्टकम 16 वेळेला म्हणा, महालक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला येतो तर तो म्हणा, एक वेळेला विष्णू सहस्त्रनाम म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळेला जप करा. तर जेवढी सेवा जमेल तर तेवढी करायची आहे. आणि यानंतर ह्या ज्या बांधलेल्या कवड्या आहेत तर त्या तुम्हाला देवघरातच माता लक्ष्मीचा जो फोटो असेल, मूर्ती असेल त्याच्यासमोर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या कवड्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत किंवा धनधान्याच्या ठिकाणी ठेवायच्या आहेत. यामुळे धनधान्यामध्ये बरकत येत असते. लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये धनामध्ये वाढ जी आहे तर ती होत असते. तर यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे एकाक्षी नारळाचा उपाय. खूप नशीबवान लोकांना हा जो नारळ आहे तर तो मिळत असतो. तर याचा एक सेपरेट व्हिडिओ आहे. आता मी तुम्हाला थोडक्यात हा उपाय सांगते की तुम्हाला काय करायचं आहे. तुम्हाला जर एकाक्षी नारळ मिळाला तर तुम्हाला लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन लक्ष्मी मातेच्या चरणावरती हा एकाक्षी नारळ अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्याला धनलाभ होत असतो आणि आपण फक्त हा एकाक्षी नारळ जरी अर्पण केला तरीसुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याचा तुटवडा जो आहे तर तो येत नाही. आता पाहूया तो म्हणजे पितृदोष निवारण्यासाठी तुम्ही काय उपाय करू शकता. तर या दिवशी आपल्याला पितरांची सुद्धा सेवा करायची आहे. या दिवशी तुम्ही कावळ्याला भात जो आहे तर तो शिजवायचा आहे आणि या भातावरती थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला साखरेचं पाणी ठेवायचं आहे आणि असे जे पदार्थ आहेत तर ते कावळ्यासाठी तुमच्या घराच्या छतावरती किंवा दारामध्ये ठेवायचे आहेत. यामुळे आपला पितृदोष कमी होत असतो. तसेच आपण जो काही पुरणपोळीचा स्वयंपाक करतो तर त्याचे सुद्धा आपल्याला त्या पुरणपोळीचे तुकडे करायचे आहेत आणि छतावरती कावळ्यासाठी ठेवायचे आहेत. आता पितृदोष का कमी होतो, तसेच हा उपाय कधी करायचा, कोणी करायचा, तर याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे की आपण कावळ्याला कोणती वस्तू खायला घालायची आहे, कशा प्रकारे घालायची आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहिला नसेल तर तो सुद्धा तुम्ही पाहून घ्या. म्हणजे तुम्हाला पितृदोष निवारण्यासाठीचा अत्यंत प्रभावी जो उपाय आहे तर तो इन डिटेल समजेल. आता आपण लग्न जमण्यासाठीचा उपाय पाहूया. तर बघा, लग्न जमण्यासाठी आईवडिलांनी कोणता उपाय करायचा आहे बघा. ज्या आईवडिलांच्या मुलांच्या लग्नाच्या बाबतीत अडचणी येत आहेत, समस्या येत आहेत, तर या अक्षय तृतीयेच्या दिवशी जर कोणाचा विवाह असेल तुमच्या आजूबाजूला, तुमच्या नात्यामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये जर कोणाचा विवाह होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या लग्न समारंभामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि ज्या मुलीचं लग्न आहे तर त्या मुलीला तुम्हाला दान स्वरूपात काहीतरी द्यायचं आहे. एखादं भांडं द्या, एखादी वस्तू द्या. यामुळे काय होणार आहे तर तुमच्या मुलीच्या लग्नामध्ये जर अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होत असते. तर आपल्या मुलीचे लग्न जमावे यासाठी हा अत्यंत खास असा उपाय मानला जातो. त्यामुळे हा सुद्धा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. याप्रमाणेच या दिवशी आपण आपल्या घरामध्ये कलह, कटकट या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या नाहीत. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. घरामधलं वातावरण जास्तीत जास्त प्रसन्न ठेवायचं आहे. जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. घरामध्ये कोणतीही नकारात्मकता निर्माण होणार नाही, मतभेद होणार नाहीत, तर याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. कारण अक्षय तृतीया हा एक असा दिवस आहे की या दिवशी तुम्ही जर चांगल्या गोष्टी केल्या तर त्याचे तुम्हाला कधीही न संपणारे चांगले फळ मिळणार आहे. परंतु जर तुम्ही वाईट गोष्टी केल्या तर यासुद्धा अक्षय राहणार आहेत, म्हणजे आयुष्यभर त्याचे दोष आपल्याला लागणार आहेत.